दिव्यांग बालकांना संरक्षण मिळावं आणि ते सुद्धा सक्षम व्हावेत या उद्देशानं प्रजापती ब्रह्मकुमारी ईश्वर विश्वविद्यालय नाशिक रोड या संस्थेच्या मार्गदर्शकांनी विकास मंदिर शाळेस भेट दिली. ब्रह्मकुमारी आणि कुमार यांनी महाराष्ट्र दिव्यांग समानता संरक्षण आणि सबलीकरण मोहिमेची सुरुवात केली. यावेळी माउंट अबू येथून आलेल्या या पदाधिकाऱ्यांनी चित्रफीत आणि संभाषणाद्वारे आत्मा आणि परमात्मा यांचा संयोग होण्याकरता मेडिटेशन कसं महत्त्वाचं आहे याविषयी मार्गदर्शन केले.
जैसा women's wing, education wing, medical wing, उसी तरह दिव्यांग सेवा जन का एक विंग है जिसके अंतर्गत हम आपके स्कूल में आए हैं. ब्रह्म कुमारी के जो सेंटर्स है 100 से 140 देशों में, उससे भी ज़्यादा देशों में फैला है और हम राज योगा मेडिटेशन प्रैक्टिस करते हैं और करवाते हैं. बोलिए या एक प्रेरणा बोलिए, उनसे हमें पता चला है, उन्होंने डायरेक्शन दिया कि जितने दिव्यांग हैं उनको भी. तब से लेके अब तक हम 15 राज्यों में ये सेवाएं दे चुके हैं, उसमें महाराष्ट्र भी इंक्लूड है. आज से नासिक जिला में ये कार्यक्रम शुरू हुआ है. तो शुरुआत में आपको हमारा जो मुहिम है उस पोस्टर की तरफ ले जाना चाहता हूँ. हमारा पहला शब्द है महाराष्ट्र दिव्यांग समानता.
चिंतन वा ध्यानधारणा ही काळाची गरज आहे, त्यामुळे मनशांती मिळते. गोदावरी दिदी यांनी मुलांना मेडिटेशनची प्रात्यक्षिकं करून दाखविली. यावेळी विद्यार्थ्यांचे विविध गट तयार करून स्पर्धा घेण्यात आल्या. मुलांना बक्षिसे वितरित करून त्यांना प्रोत्साहन देण्यात आले. मुलांचा आणि शिक्षकांचा उत्साह पाहून पाहुणे भारावून गेले होते. दिव्यांग मुलांना एक आठवडा मेडिटेशन शिकण्याकरता माउंट अबू येथे येण्याचं निमंत्रणही त्यांनी दिलं. विशेष म्हणजे आजपासून विकास मंदिर शाळेच्या दिव्यांग विद्यार्थ्यांना त्यांच्या समूहात सामील करून घेतलं गेलं. यावेळी विद्यार्थ्यांना फलाहार देण्यात आला. संस्थेच्या सचिव सुहासिनी घोडके यांनी पाहुण्यांचं स्वागत केलं, तर भारती आहिरे यांनी मूकबधीर मुलांना सांकेतिक भाषेतून पाहुण्यांचं मनोगत समजावून सांगितले. विनिता दास यांनी सूत्रसंचलन केलं, तर दीपक मगर यांनी आभार मानले. कार्यक्रमाची सांगता पाहुण्यांनी दिव्यांग बालकांसोबत समूह नृत्य करत आनंद घेत झाली. Manohar Gaikwad, Disha news, Nashik road.